परळी अंबाजोगाई विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या प्रचारात बर्दापूर सर्कलमध्ये रत्नमाला राजेसाहेब देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला बर्दापूर सर्कलमधील मतदारांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला असून परळी विधानसभा मतदारसंघात परिवर्तन होणार आणि राजसाहेब देशमुख यांची तुतारी वाजणार असा आत्मविश्वास रत्नमाला राजसाहेब देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी डिजिटल मीडियाशी बोलताना सांगितले आहे.
आम्ही या परिसरात प्रचाराला गेला असतात कुठेही विकास दिसलेला नाही. प्रत्येकजण सांगतायत की विकास झालेला नाही, तर आम्हाला ते दिसूनच आलं आहे. प्रत्येक महिला भगिनींच्यातून पण दिसून आलं आहे, पुरुषांच्यातून पण दिसून आलं आहे, विकास नाही, विकास नाही. सगळे म्हणायला लागले, इकडचे म्हणायला लागलेत की दुसऱ्या मतदारसंघातले, तर ते दुसऱ्या मतदारसंघातले नाही तर Beed जिल्ह्यातलेच नेते आहेत ना, ते काही दुसरीकडचे नाहीत, काही दुसऱ्या जिल्ह्यातले येऊन उभारलेले नाहीत. तरी आमच्याकडे 60 गाव आहे तिकडचे अंबाजोगाई तालुक्यातले.
NTV news Marathi, Ambajogai, Beed.